नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये रगडा पॅटीसचा व्हिडिओ आहे. त्याच्यासाठी इथे मी 6 बटाटे आणि 1 वाटी पांढरा वाटाणा रात्रभर पाण्यात भिजत घालून इथे एकत्र कुकरमध्ये शिजून घेतलेला आहे. आणि आता मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे, 1 चमचा धणा पावडर घेतली आहे मी आणि 1 चमचा जिरे घ्यायचे आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची, 1 चमचा मिरची पावडर घालायची. जर तुमच्याकडे अख्खे धणे असतील तर ते 1 चमचा घाला. आणि आता मसाला वाटून घेते. तोपर्यंत इथे जो मी वाटाणा शिजून घेतला तो स्मॅशरने सगळा वाटाणा पूर्ण स्मॅश करायचा नाही, अर्धवटच स्मॅश करायचा. तुम्हाला दाखवते मी, अर्धा स्मॅश केलेला आहे मी. आणि आता कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये हा वाटाणा घालायचा आहे. आणि 1 वाटी वाटाण्याला 1 वाटी तो वाटाणा फुलून 2 वाट्या झालेला आहे. त्याच्यामध्ये आता 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. आणि हा जो मसाला वाटलेला आहे आपण ड्राय, तो मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. याला कुठली फोडणी द्यायची नाही, फक्त आता एक छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे मी, तो आपण याच्यामध्ये किसायचा आहे. आणि जोपर्यंत पॅटीस बनतात आहे तोपर्यंत ह्याला छान उकळू द्यायचं आहे. म्हणजे पाणी आणि वाटाणा एकदम व्यवस्थित असं त्याचं घट्ट असं छान दाटसर दिसेल ते. आणि तोपर्यंत आता पॅटीस बनवून घ्यायचे. त्या बटाट्यावर आता हळद घालायची आहे, मिरची पावडर थोडी घातलेली आहे मी, कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आणि आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ह्याला स्मॅशरने एकदम छान व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. याला बाइंडिंगसाठी मी काही वापरलेलं नाही. जर तुम्हाला वाटलंच तर याच्यामध्ये फक्त 1 चमचा बारीक रवा घाला, छान बाइंडिंग होतात. मी डायरेक्टच बनवले होते. आता सगळं स्मॅश करून झालं की आता फक्त हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि गोल गोल टिक्की बनवून घ्यायची. आणि आता फक्त 1 चमचा तूप मी आत्ता घालते याच्यामध्ये आणि दोन्ही साईडने व्यवस्थित पॅटीस सगळे छान बनवून घ्यायचे. 2 चमचा फक्त याला तेल लागणार आहे. 2 चमचा तेलामध्ये फक्त इतके सुंदर रगडा पॅटीस बनतात. कुठल्याही जास्तीचा तेलाचा वापर नाही याच्यामध्ये. किती पॅटीस बनतात घरामध्ये, इतका कमी खर्चामध्ये बनतात. बाहेर तुम्ही खायला गेलात तर एक प्लेट कितीला पडतात. घरातच तुम्ही जर इतकं, आणि खूप सोपा पदार्थ आहे हा. बघायला वाटेल की रगडा पॅटीस खूप अवघड आहे, पण ते अजिबात तसं नाही आहे. आता पॅटीस झालेले आहेत सगळे. आता मी सर्विंग प्लेटमध्ये सगळ्यात आधी पॅटीस घालते आहे. पॅटीस घातल्यानंतर आता परत एकदा आपण ह्याला स्मॅशरने जरा स्मॅश करून घ्यायचे आणि मग हा रगडा ह्या पॅटीसवरती घालायचा आहे. माझ्याकडे चटण्या मी आधीच बनवून ठेवलेल्या असतात. मी 6 महिन्याची चिंचेची चटणी पण आधीच स्टोअर करून ठेवते. आता रगडा घालायचा आहे आणि आता जे चटण्या आहेत त्या चटण्या याच्यावर घालायच्या. जर तुमच्याकडे ह्या चटण्या नसतील तर फक्त काय करायचं, तुम्ही फक्त बाहेरनं इमली सॉस आणा आणि हिरवी चटणी पण बनवता जमत नसेल तुम्हाला तर भरपूर कोथिंबीर घालायची याच्यावरती. म्हणजे तुम्हाला फक्त पॅटीस आणि वाटाणा शिजवायचा आहे, फक्त एवढंच काम करायचं आहे. आणि आता ह्या चटण्या याच्यावर घालायच्यात. आधी मी कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी ही याच्यावर घालून घेते.
आणि चिंचेची चटणी घालायची आणि उभा कांदा चिरून घ्यायचा, पातळ स्लाइस करून घ्यायची. कांदा भरपूर याच्यावर घालायचा आणि वरनं फक्त कोथिंबीर घालायची. रगडा पॅटीस एकदम मस्तपैकी तयार आहे. तुम्ही घरी ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे, पण बघायला गेलं तर असं वाटतं रगडा पॅटीस खूप अवघड पदार्थ आहे, पण खूप छान लागतो. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.